भारतीय लोकशाहीला धोका निर्माण झाला आहे. भारतीय लोकशाही आता राहणार नाही. लोकशाहीसमोर मोठी मोठी आव्हाने उभी आहेत आणि लोकशाहीचा टप्पा पार करून आपण आता हुकुमशाहीकडे निघालो आहोत असं देखील म्हटलं जातंय. असं का म्हटलं जातंय? किंवा भारतीय लोकशाहीला खरोखरच धोका निर्माण झालेला आहे का? आणि जर लोकशाहीला धोका निर्माण झालेला असेल तर मग आपली भूमिका काय आहे किंवा आपण त्याच्यासाठी काय करू शकतो? खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला सुरुवातीला सांगितलं होतं. संविधान सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की उद्यापासून आपण एका विषमता युगामध्ये प्रवेश करणार आहोत. राजकारणामध्ये आपण one man one vote, one vote one value हे तत्व स्वीकारून आपण राजकीय समता स्वीकारलेली आहे. परंतु आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये आपण प्रत्येक प्रचंड मोठ्या विषमतेला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये आपण समता स्वीकारू शकलो नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता कशा पद्धतीने प्रस्थापित होईल याचा विचार करावा लागणार आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या घटना समितीतल्या शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं होतं. आणि मग बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणाले होते की जर समजा आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता प्रस्थापित नाही करू शकलो तर मग मात्र या राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ असणार नाही. आणि म्हणून जोपर्यंत आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता स्वीकारणार नाही, म्हणजेच लोकशाही स्वीकारणार नाही, तोपर्यंत आपण ही जी काही राजकीय लोकशाही आहे या लोकशाहीला आपण टिकवून ठेवू शकणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला राजकीय लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये देखील लोकशाहीचं तत्त्व स्वीकारावं लागेल, अर्थातच समतेचं तत्त्व स्वीकारावं लागेल. ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता मिळाली नाही ते लोक पुढे काय करतील याचं उत्तर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये त्या भाषणात दिलं. ते म्हणाले की ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता मिळाली नाही तेच लोक हा लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून आपल्याला असं दिसतंय की सध्या लोकशाहीसमोर खूप मोठं चॅलेंज उभं आहे. ते सामाजिक विषमतेचं असेल, ते आर्थिक विषमतेचं असेल किंवा इतर बाबींचं असेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं की जर तुम्हाला या देशामध्ये खरोखरच लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल याचे 7 पर्याय बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला या देशामध्ये लोकशाही विकसित व्हावी, लोकशाही टिकून राहावी, लोकशाहीचं आयुष्य वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या 7 गोष्टीवरती काम करावं लागेल. आणि मग त्यांनी त्यांच्या एका पत्रामध्ये या 7 गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी सांगितलं भारतीय मतदारांना की तुम्हाला या 7 बाबीवरती काम करावं लागेल, म्हणजे खऱ्या अर्थानं भारताची लोकशाही टिकून राहील. मग मागच्या 75 वर्षामध्ये आपण याच्यावरती काही काम केलेलं आहे का? किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे 7 मुद्दे आपल्याला दिले, 7 विषय दिले, ज्या विषयावरती आपल्याला काम करायचं होतं त्या विषयावरती आपण काम केलेलं आहे का?
असा ज्यावेळेस आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस आपण ते खरं तर तपासून बघितलं पाहिजे की आपण खरोखरच या 75 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या या 7 मुद्द्यावरती खरोखरच आपण काम केलेलं आहे का? कुठले 7 मुद्दे सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? मुद्दा क्रमांक 1, समाजव्यवस्थेमध्ये विषमता नसली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. खरं तर भारत हा प्रचंड विषमतेने ग्रासलेला देश आहे. इथे जातीय विषमता आहे, इथे धार्मिक विषमता आहे, इथं प्रांताची विषमता आहे, इथं भाषेची विषमता आहे, अनेक गोष्टींची विषमता आहे. आणि आपण नेहमी असं म्हटलेलं आहे की विविधता ज्याला आपण म्हणतो, विविधतेमध्येच आपल्याला एकता आढळते, पण ही एकता आहे कुठे नेमके, याच्यासाठी काही काम केले का आपण? आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपल्याला समता प्रस्थापित करावी लागेल. जोपर्यंत आपण समता प्रस्थापित करणार नाही तोपर्यंत ही lokshahi टिकून राहणार नाही. म्हणून lokshahi समोरचं एक महत्त्वाचं आव्हान त्यांनी सांगितलं की इथली जी काही विषमता आहे ही विषमता तुम्हाला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला ती संपवावी लागेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या मुद्द्यावरती आपल्याला खरं तर काम करणं गरजेचं होतं की समाजव्यवस्थेमध्ये कसल्याही प्रकारची विषमता नसली पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला तो असा, विरोधी पक्षाचं अस्तित्व आपल्या देशामध्ये असलं पाहिजे. म्हणजे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक उदाहरणं त्याच्यामध्ये दिली की विरोधी पक्ष का आवश्यक असतो. इंग्लंडमध्ये ज्यावेळेस lokshahi अस्तित्वात आली त्यावेळेस विरोधी पक्षाचं अस्तित्व कसं निर्माण झालं, विरोधी पक्ष आला कुठून, याची चर्चा त्या पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. ते म्हणतात की ज्यावेळेस इंग्लंडमध्ये विरोधी पक्ष आला त्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्याला तिथं पगार दिला गेला आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुला पगार देऊ, तुला संरक्षण देऊ, तुला पाहिजे ते देऊ, पण तू फक्त आमच्यावरती टीका कर. म्हणजे लोकशाहीमधल्या सत्तेवरती टीका करण्यासाठी विरोधी पक्षाचं अस्तित्व असलं पाहिजे. आणि म्हणून इंग्लंडमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पगार दिला गेला आणि जेवढं सत्तेमधल्या नेत्याला महत्त्व आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व या विरोधी पक्षाच्या नेत्याला तत्कालीन परिस्थितीमध्ये दिलं गेलं. पण आज हा विरोधी पक्ष भारतामध्ये आहे का? आपली परिस्थिती काय आहे नेमकं? आपल्याला असं वाटतं का की कुठल्या तरी एखाद्या पक्षानं केवळ विरोधी पक्षाच्या भूमिकेसाठी निवडणुका लढवल्या पाहिजेत? सर्वजण सत्तेसाठी निवडणुका लढवत आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की सत्तेसाठी नाही, तर मला या देशामध्ये एक मजबूत विरोधी पक्ष द्यायचा आहे म्हणून मी निवडणुका लढवत आहे. पण आज तसं बोललं जात नाही. आपल्याला विरोधकच नसला पाहिजे, एक हाती सत्ता आली पाहिजे, आपला 400चा आकडा पार केला गेला पाहिजे याची चर्चा आपण करतोय. पण विरोधी पक्ष म्हणून जोपर्यंत आपण या देशामध्ये सक्षम विरोधी पक्ष निर्माण करणार नाही तोपर्यंत इथल्या लोकशाहीला काही अर्थ असणार नाही आणि ही lokshahi टिकून राहणार नाही. मुद्दा क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिसरा मुद्दा असा सांगितला की वैधानिक आणि कारभारविषयक क्षेत्रामध्ये समता असली पाहिजे.
परंतु वैधानिक आणि कारभारविषयक जे क्षेत्र आहेत, म्हणजे राज्यकारभाराचे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये समता असलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. तिथं सारखे कुठले तरी वशिलेबाजीचं राजकारण इथं चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून हे जे काही तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की या क्षेत्रामध्ये देखील आपल्याला समता प्रस्थापित करता आली पाहिजे, परंतु या क्षेत्रामध्ये आपल्याला समता असलेली पाहायला मिळत नाही. प्रत्येक जातीचा एक नेता त्याच्या त्याच्या जातीसाठी प्रोटेक्शन म्हणून उभा आहे आणि म्हणून त्या जातीला मधलं जे काही विषमतेचा कारभार आहे किंवा वशिलेबाजीचा कारभार आहे हा सर्वात धोक्याचा कारभार आहे असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून राज्यकारभार करत असताना आपण समतेचं तत्त्व स्वीकारलं पाहिजे. तो माझ्या जातीचा आहे म्हणून फक्त त्याला मदत करायला जर नेते जात असतील तर त्या ठिकाणी लोकशाहीला मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आपल्या जातीचा माणूस आहे तो चुकला तरी चालेल असं म्हणून चालणार नाही, तर ज्याची चूक आहे त्याला त्याची चूक दाखवून देणं आणि त्याच्या पाठीशी न उभं राहणं हे खरं तर त्या नेत्याचं कर्तव्य आहे. परंतु आपल्या मतदारसंघातला आहे, आपल्या जातीचा आहे असं म्हणून जर एखाद्या चुकीच्या माणसाच्या पाठीमागं जर आपले नेते मंडळी उभी राहत असतील तर हा देखील लोकशाहीला एक मोठा धोका आहे. म्हणून राज्यकारभारामध्ये जे लोक समता स्वीकारतात अशांनाच आपण आपला पुढारी मानलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. पुढे त्यांनी चौथा मुद्दा असा सांगितला की संविधानात्मक नीतीचं पालन आपण केलं पाहिजे. म्हणजे संविधानात्मक नीती म्हणजे काय, तर सर्वच गोष्टी या राज्यघटनेमध्ये नसतात, पण समाजहितासाठी, समाज कल्याणासाठी, राष्ट्राच्या कल्याणासाठी जे काही नीतिमत्ता आपल्याकडे आवश्यक आहे त्या नीतिमत्तेचं देखील आपण पालन केलं पाहिजे. एक नैतिक समाजव्यवस्था आपण घडवली पाहिजे आणि त्या नीतीनं चालणारे लोक हे या राजकारणामध्ये असले पाहिजेत. जोपर्यंत नीतिमान समाज आपण घडवणार नाही तोपर्यंत लोकशाहीमध्ये एक सुरक्षित समाजव्यवस्था निर्माण होणार नाही. आणि म्हणून नीतिमत्ता ज्यावेळेस समाजाची ढासळते त्यावेळेस लोकशाहीला धोका निर्माण होतो. त्यांचाच नाही तर संविधानात्मक नीती म्हणजे संविधानाला अनुसरून असलेलं जे काही आपलं वर्तन आहे ते आपलं वर्तन असलं पाहिजे. संविधानामधल्या कुठल्याही तत्वाचं उल्लंघन आपल्या हातून झालं नाही पाहिजे आणि म्हणून संविधानात्मक नीतीचं पालन करणं गरजेचं आहे असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. पाचवा मुद्दा त्यांनी असा सांगितला की अल्पसंख्याकाची बहुसंख्याकांच्या माध्यमातून गळचेपी होता कामा नये. अल्पसंख्याक असलेले जे काही समुदाय आहेत त्या समुदायाची गळचेपी होता कामा नये. आणि म्हणून त्यांनी असं सांगितलं की जो काही अल्पसंख्याक समुदाय आहे त्याला प्रोटेक्ट करणारे प्रिन्सिपल्स आपल्याला आवश्यक आहेत. त्याला प्रोटेक्ट केलं गेलं पाहिजे. जोपर्यंत त्याला प्रोटेक्ट केलं जाणार नाही तोपर्यंत तो या देशामध्ये हा देश त्याला आपला वाटणार नाही. आपण संख्येनं कमी आहोत म्हणून बहुसंख्याकाच्या आधिपत्याखाली जर तो राहू लागला तर तो देखील एखाद्या दिवशी या लोकशाहीसमोर एक मोठं आव्हान म्हणून उभं राहू शकतो. आणि म्हणून बहुसंख्याकांच्या माध्यमातून अल्पसंख्याकाची गळचेपी झाली नाही पाहिजे, ते प्रेशरमध्ये राहिले नाही पाहिजे, हे देखील आपण बघितलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून समता हा बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरचा सगळ्यात मोठा विषय होता. आणि म्हणून त्यांनी अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक असा भेदभाव न होता सर्वांना समतेची वागणूक दिली पाहिजे, कोणीही कोणाचं शोषण केलं नाही पाहिजे असं त्यांना वाटत होतं. सहावा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला तो म्हणजे राज्यव्यवस्थेसाठी नीतिमान समाजव्यवस्थेची आवश्यकता असते. म्हणजे नीतिमान समाजव्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती. समाजव्यवस्थेमध्ये नीती या तत्वाला बाबासाहेब आंबेडकरांचं खूप महत्त्वाचं स्थान त्यांनी दिलेलं पाहायला मिळतं. नीतिमान समाज जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत लोकशाही चांगल्या प्रकारे घडणार नाही. आणि म्हणून इथल्या लेखकांचं असेल, इथल्या साहित्यिकांचं असेल किंवा शिक्षकांची भूमिका असेल किंवा शिक्षण व्यवस्थेची उद्दिष्ट असतील, तर हे ठरवताना एक नीतिमान समाज कशा पद्धतीनं अस्तित्वात येईल, तो कसा घडवला जाईल याचा विचार या सर्वांनी केला पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं अपेक्षित होतं की जोपर्यंत नीतिमान समाज अस्तित्वात येणार नाही तोपर्यंत लोकशाहीला एक सक्षम स्वरूप इथं निर्माण होणार नाही. आणि म्हणून त्यांनी लोकशाहीसाठी नीतिमान समाजाची आवश्यकता असते असं सांगितलं. आणि म्हणून त्या नीतिमान समाज घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी जबाबदारीनं काम केलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. सातवा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असा सांगितला तो म्हणजे विवेकी समाज. समाजव्यवस्थेमध्ये जे काही लोक आहेत त्या लोकांमध्ये एक विवेकी मतदार असला पाहिजे आणि लोकमत ज्याला आपण म्हणतो, तर विवेकी लोकमत असणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. विवेकी याचा अर्थ विचारी, म्हणजे आपण ज्यावेळेस मतदान करायला जातो त्यावेळेस आपण सतसत विवेक आपला जागा असला पाहिजे की चांगलं काय आणि वाईट काय हे त्या व्यक्तीला कळालं पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला हे समजत नसेल की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे तर तो व्यवस्थितरित्या मतदान करू शकत नाही आणि तो चांगलं गव्हर्नमेंट निवडू शकत नाही. आणि म्हणून चांगलं गव्हर्नमेंट जर आपल्याला निवडायचं असेल तर विवेकी मतदार किंवा विवेकी लोकमत या ठिकाणी असणं गरजेचं आहे. उद्या आपण बघतोय की कुठले तरी तरुण मुलं नवीन मतदार यादीमध्ये येतात आणि ते डायरेक्ट मतदान करायला जातात, जाहिरातींच्या भूलथापांना बळी पडतात. पण ते ह्याचा विचार करत नाहीत की या जाहिराती खऱ्या आहेत का, या जाहिरातीचा परिणाम काय होणार आहे किंवा ही जाहिरात खरोखरच योग्य आहे का किंवा भविष्यामध्ये असं घडणार आहे का, याचा विचार त्या मतदाराने केला पाहिजे. आणि जोपर्यंत मतदार हा विचार करणार नाही तोपर्यंत इथे चांगली लोकशाही अस्तित्वात येणार नाही. आणि म्हणून आपण मागच्या 75 वर्षापासून ज्या लोकशाहीकडे पाहतो आहे ते लोकशाही सदोष स्वरूपाची लोकशाही आहे. हिच्यामध्ये बरेचसे दोष आहेत. हे दोष आहेत म्हणून लोकशाही समोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की या 7 बाबीवरती तुम्हाला काम करावं लागेल. त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. अमेरिकेतली उदाहरणं दिलेली आहेत, इंग्लंडमधली उदाहरणं दिलेली आहेत, स्वित्झर्लंडमधली उदाहरणं दिलेली आहेत, अनेक ठिकाणच्या शासन व्यवस्थेची उदाहरणं त्यांनी या पत्रामध्ये दिलेली आहेत.
एक छोटंसं एक 20 एक पेजेसचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व खुलासे केलेले आहेत की विवेकी समाज म्हणजे नेमकं काय, संविधानात्मक नीती म्हणजे काय, किंवा अल्पसंख्याक आणि बहुसंख्याकातला यातला संघर्ष कशा पद्धतीने मिटवला गेला पाहिजे, इथली जी समाजव्यवस्था आहे याच्यामध्ये विषमता कशा पद्धतीची आहे, ती नष्ट कशा पद्धतीने करता येईल, अशा बऱ्याचशा गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पत्रामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला हे लक्षात येतं की इथल्या लोकशाहीसमोर मोठी आव्हाने आहेत. म्हणून BBCला दिलेल्या मुलाखतीमध्ये देखील जो व्हिडिओ आपल्याकडे फिरतोय त्या व्हिडिओमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं विचारलं होतं की भारतामध्ये लोकशाही टिकेल असं तुम्हाला वाटतं का? बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मला असं वाटत नाही की भारतामध्ये लोकशाही टिकेल, कारण इथं या 7 मुद्द्यांना धरून कोणतीही शासन व्यवस्था अस्तित्वात येत नाही किंवा तशा पद्धतीची समाजव्यवस्था इथं नाही. आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की भारतामध्ये लोकशाही टिकून राहणार नाही. आणि म्हणून त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की इथं लोकशाही टिकून राहणार नाही, पण जर ती टिकवायची असेल तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या 7 मुद्द्यावरती तुम्हाला काम करावं लागेल. जर तुम्ही या 7 मुद्द्याला धरून काम केलं, चांगलं काम केलं, तर मग मात्र भविष्यामध्ये भारतात लोकशाही टिकून राहू शकते. पण या 7 मुद्द्याला धरून तुम्ही काम केलं पाहिजे. आणि या 7 मुद्द्याचं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक उदाहरणांच्या माध्यमातून याचं विश्लेषण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर एक छोटीशी पुस्तिका आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय मतदारांना लिहिलेलं खुलं पत्र नावानं ते प्रकाशित झालेलं आहे. तर हे जे काही पुस्तक आहे, हे पुस्तक छोटंसं पुस्तक आहे, 40 रुपये किंमत त्या पुस्तकाची आहे. हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे हे 7 मुद्दे समजून घेतले पाहिजेत आणि या 7 बाबीवरती आपल्याला भविष्यामध्ये काम करावं लागेल, तेव्हाच कुठे या देशात लोकशाही टिकून राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.